सध्या सर्वच क्षेत्रांना महागाईची झळ बसत आहे. वर्षभरात प्रॉपर्टी टॅक्स, लाईट बिल आणि पाणीपट्टी दरामध्ये सुद्धा वाढ झालेली आहे आणि त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील नाभिक समाजानं केस आणि दाढीसाठी वीस टक्के दरवाढ करण्याचा निर्णय घेतलाय. आजपासून निर्णयाची अंमलबजावणी होणार आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या खिशाला कात्री बसणार आहे. गेल्या काही वर्षांमध्ये सलॉन व्यावसायिक हे आता त्यांच्यामध्ये मोठे बदल झालेले आहेत. त्यामुळे सलॉन व्यवसायामध्ये मोठी गुंतवणूक करावी लागते. परिणामी दाढी आणि कटिंगचे दर वाढवल्याचं सलॉन व्यावसायिकांनी सांगितलेलं आहे. नाभिक समाजानं दर वाढवलेले असले तरी विविध सलॉन ब्रँड्सचे दर वेगवेगळे आहेत. तर कोल्हापूर जिल्ह्यातील नाभिक समाजानं केस आणि दाढीसाठी वीस टक्के दरवाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आजपासून या निर्णयाची अंमलबजावणी होणार आहे. सलॉनचे दर वीस टक्क्यांनी वाढवण्यात आलेले आहेत. महागाई झालेली आहे आणि त्याचबरोबर लाईट बिल सुद्धा वाढलेलं आहे आणि या सगळ्याचा फटका नाभिक समाजाला बसतोय आणि म्हणून दाढी आणि कटिंगचे दर वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलाय.
Zee चोवीस तास.